शहरातील रस्ते आणि पदपथांवर मोठ्या प्रमाणात अतिक्रमण झालं आहे. अनधिकृत बांधकामेही मोठ्या प्रमाणात वाढली आहेत. पालिका प्रशासनाकडून कारवाई केली जात नसल्यानं नागरिकांना चालण्यासाठी जागा नाही. कारवाई करताना कोणत्या राजकीय पदाधिकाऱ्याचा फोन आला तरी त्यांचं ऐकू नये. रस्ता अतिक्रमण मुक्त करण्यास प्राधान्य द्या, तात्काळ कारवाई करा, असे आदेश सहकार आणि नागरी विमान वाहतूक राज्यमंत्री मुरलीधर मोहोळ यांनी महापालिका प्रशासनाला दिले आहेत. महानगरपालिकेतील विकास प्रकल्पासंदर्भात केंद्रीय सहकार आणि नागरी हवाई वाहतूक राज्यमंत्री मुरलीधर मोहोळ यांनी बैठक घेतली. महापालिका आयुक्त प्रशासक डॉक्टर राजेंद्र भोसले, अतिरिक्त आयुक्त पृथ्वीराज बीपी आदी विविध विभागांचे प्रमुख उपस्थित होते. या बैठकीला भाजपाचे माजी नगरसेवकही मोठ्या संख्येने उपस्थित होते. शहरातील रस्त्यावर मोठ्या प्रमाणात अतिक्रमणे झाली आहेत. प्रत्येक दहा फुटांवर गाडी आहे. नागरिकांना चालण्यासाठी पदपथ शिल्लक राहिलेले नाहीत. महापालिका अधिकाऱ्यांना वारंवार याची माहिती देऊन सुद्धा कारवाई होत नाही, अशा तक्रारी भाजपच्या माजी नगरसेवकांनी केल्या. त्यावर मोहोळ म्हणाले, महापालिका क्षेत्रातील रस्ते अतिक्रमण मुक्त झाले पाहिजेत. जी जबाबदारी महापालिकेची आहे, कोणताही अनधिकृत व्यवसाय असू द्या, शहरातील सर्व रस्त्यांचं अतिक्रमण काढलं पाहिजे. महापालिका प्रशासनाने यामध्ये टाळाटाळ केलेली अजिबात चालणार नाही. काही वेळा महानगरपालिकेचा अतिक्रमण विभाग कारवाईला जाण्याच्या अगोदर ज्या ठिकाणी कारवाई होणार आहे त्या ठिकाणी फोन करून सांगण्यात येते. असे कोणी अधिकारी अथवा कर्मचारी आढळल्यास त्यांच्यावर कारवाई करा, असे आदेश मोहोळ यांनी महापालिका अधिकाऱ्यांना दिले आहेत. माजी स्थायी समिती अध्यक्ष हेमंत रासने यांनी शहरात अनधिकृत बांधकामे मोठ्या प्रमाणात होत आहेत. पेठांमध्ये काही ठिकाणी अनधिकृत बांधकामे झाली आहेत, याची माहिती महापालिका प्रशासनाला देऊन सुद्धा कोणतीच कारवाई केली जात नसल्याचं बैठकीत सांगितलं. मोहोळ यांनी महापालिका प्रशासनाला तात्काळ अनधिकृत बांधकामावर कारवाई करण्याच्या सूचना दिल्या आहेत.